हॅलो, आज आहे माझ्या 8 मंथ Pregnancy चा डे 30. फायनली माझं 8 मंथ संपणार आहे. सो 9th month मला सुरू होणार आहे. आणि एक दिवस जरी आपल्याला आपली आई डोळ्यासमोर दिसली नाही तर किती चुकल्यासारखं वाटतं, खाली खालीसारखं वाटतं घर. सेम तसंच काहीसं माझ्यासोबत आज झालेलं. आज मम्मी आणि पप्पा दोन्ही धुळ्याला गेले होते, त्यांचं काही काम होतं म्हणून. आणि आज दिवसभर मी एकटीच होते. एकटी नाही, भाऊ होता, बट त्याची नाईट होती म्हणून तो तर झोपूनच होता. तो जेवायलाच फक्त उठणार होता, बस तेवढंच होतं. मग त्यामुळे तो फ्रेश वगैरे होत होता, तेवढ्यात मी माझा नाश्ता वगैरे आवरला, वॉक वगैरे करून घेतलं होतं. आणि आज खरंच इतकं बोर झालेलं मला मम्मी पप्पा नव्हते म्हणून, कारण की आमच्या गप्पा गोष्टी चालायच्या, हसी मजाक चालायची वगैरे सगळ्या गोष्टी असायच्या. आणि ना मध्यंतरी माझं बाळ मुवमेंट करत नव्हतं. सो मला माझ्या फ्रेंडने सांगितलं की जेव्हा पण बाळ मुवमेंट करत नाही असं वाटलं तर गोड खात जा, गोड खाल्ल्यानंतर बाळ मुवमेंट करतं. बट माझं बाळ मला असं वाटतं जगा वेगळंच आहे. गोड खाल्ल्यानंतर माझं बाळ मुवमेंट बिलकुल पण करत नाही. मला जाणवतच नाही की मी गोड खाल्ले आणि त्याच्यानंतर माझं बाळ मुवमेंट करतं आहे असं. सो असं का होतं का मला खरंच माहीत नाही.